नमस्कार, City News च्या मराठी बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. वाणी आणि पाणी जपून वापरा. वाणीमुळे तुमचा वर्तमान काळ आणि पाण्यामुळे तुमचा भविष्यकाळ सुरक्षित राहणार आहे. घेऊया छोटासा ब्रेक. जर तुम्हाला आमचे City News Channel केबलवर दिसत नसेल तर आमच्या ताज्या आणि निर्भीड बातम्यांसाठी यूट्यूबवर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आपण फेसबुक, व्हॉट्सॲपवरही सिटी न्यूजवर ताज्या घडामोडी बघू शकता. Nagpuri गेट पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गौसनगर येथील घर चोरट्यांनी फोडले. घरमालक आपल्या बहिणीकडे गेले असता चोरट्यांनी घरातील नगदी लंपास केली.
Nagpuri गेट पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गौसनगर येथील रहिवासी मोहम्मद साबीर मोहम्मद शफी यांच्या घरी अज्ञात चोरट्याने चोरी केली. फिर्यादी हे 7 जुलैला बहिणीच्या घरी निषाद कॉलनी येथे सहपरिवार गेले होते. 8 जुलैला ते घरी परतले असता घराचं कुलूप तुटलेलं आढळलं. अज्ञात चोरट्याने त्यांच्या कपाटातील 16,000 रुपयांची नगदी चोरली. नागपुरी गेट पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध कलम 457 व 380 अन्वये गुन्हा दाखल केला आहे.
कुख्यात चोरटा किशोर वायाळ याला गुन्हे शाखेने चिखलीहून अटक केली आहे. त्याने राजापेठ व गाडगेनगर ठाण्याच्या हद्दीत बहुतांश चोऱ्या केल्या आहेत. त्याची पोलीस कोठडी 12 जुलैपर्यंत वाढवण्यात आली आहे.
गुन्हे शाखेनं घरफोडीचा अट्टल आरोपी किशोर तेजराव वायाळ वय वर्ष 35 याला चिखली बुलढाणा इथून अटक केली होती. त्याने शहरातील नांदगावपेठ पोलीस ठाण्याच्या अंतर्गत गाडगेनगर, राजापेठ, बडनेरा अशा विविध ठाण्यांच्या हद्दीत घरफोड्या केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून पोलिसांनी 607 ग्रॅम सोनंही जप्त केलंय. त्याला गाडगेनगर पोलीस पुन्हा ताब्यात घेत आहेत. आरोपीने कुठे कशी घरफोडी केली याचा तपास घेतला जात आहे. आरोपी व त्याचा साथीदार लहू धंद्रे हे चोरी किंवा घरफोडी करण्यापूर्वी परिसराची पाहणी करत, घरी जाऊन विचारपूस करून त्या घरामध्ये किती माणसं आहेत, त्यांच्या येण्या जाण्याच्या वेळा याविषयी जाणून घेत व नंतर 2 तासांनी जाऊन वरच्या मजल्यावर घरफोडी करून पसार होत. एखाद्या घरी लग्न कार्यात गेलेल्या घरात घरफोडी ते करत नव्हते, कारण तेथील रहिवासी लग्नाला बाहेर जाताना आपला ऐवज सोबत घेऊन जात. अकोला, सोलापूर, खामगाव, जळगाव, औरंगाबाद अशा मोठ्या शहरांमध्ये वायाळने घरफोड्या केल्या आहेत. मात्र आता फासे पलटले असून किशोरकडून एकापाठोपाठ एक घरफोड्यांचं रहस्य उलगडण्याची आशा पोलिसांना आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव नांदुरा तालुक्यातील महामार्गावरील रविवारी पहाटे 4:30 वाजता इंग्लिश दारू असलेला ट्रक उलटला. या ट्रकमधून मोठ्या प्रमाणावर दारू लंपास झाली. रविवारी तडीमाराचे चांगभले झाले.
बुलढाणा जिल्ह्यातील महामार्गावर दारूचा ट्रक उलटला आणि त्यामुळे तळीरामांचं चांगभलं झालंय. महामार्गावर दारूचा ट्रक उलटल्याची माहिती मिळताच अनेकांनी बॉक्सच्या बॉक्स दारू लंपास केली. त्यामुळे तळीरामांची रविवारची सोय मस्त लागली. पोलीस पोहोचेपर्यंत मोठ्या प्रमाणात दारू लंपास झाली होती. या प्रकरणी पोलीस व दारूबंदी विभागाच्या अधिकाऱ्यांनी पंचनामा केला असून चौकशी सुरू आहे. बुलढाण्याहून शुभम कायस्थ यांचा हा रिपोर्ट.
बडनेरा मार्गावरील सिमरन बारमध्ये विक्की गोंडाणेचा खून झाला. या प्रकरणातील आरोपी Ramrkhyani Bandhu अद्यापही रुग्णालयात उपचार घेत आहे.
बडनेरा मार्गावरील सिमरन बारमध्ये गेल्या 22 जूनला रात्री 1:30 वाजता विकी गोंडाणेचा खून झाला. या प्रकरणी बडनेरा पोलिसांनी दोन्ही गटांवर गुन्हा दाखल केला. दारू मागितल्यावरून हॉटेल मालक व कामगाराशी वाद झाला होता. त्यात बार मालक जखमी होऊन रुक्मिण नगरमधील हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होते, तर विकी गोंडाणेचा यामध्ये मृत्यू झाला. या खुन्यात बार मालक रामरख्यानी बंधूंवर 302 कलमान्वये गुन्हा दाखल आहे. मात्र दोघेही आजपर्यंत ICU मध्येच उपचार घेत आहेत. खाजगी रुग्णालयात दाखल होऊन अद्यापही तब्येतीचं कारण पुढे करून ते कारवाईपासून स्वतःला वाचवून ठेवत आहेत. खुनाला 15 दिवस उलटून सुद्धा खुनाचे आरोपींवर अद्याप कुठलीही कारवाई झालेली नाही.
प्राध्यापक मनीष गवई यांची संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठाच्या सिनेट सदस्यपदी नियुक्ती झाली आहे. याबद्दल Zenik Yuvak मंडळातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला.
Amravati चे रहिवासी केंद्रीय समाज कल्याण मंत्री रामदास आठवले यांचे खासगी सचिव प्राध्यापक मनीष गवई यांची राज्यपाल नामित संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठ सिनेट सदस्यपदी नियुक्ती झाली आहे. या नियुक्तीबद्दल Zenik Yuvak मंडळाच्या वतीने योग भवन नजीक त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्राध्यापक अजय वानखडे, नरेंद्र गुरुदेवकर, ॲडव्होकेट सुधीर तायडे, मिथिल कळंबे, गौतम वानखडे आदी उपस्थित होते. प्राध्यापक मनीष गवई यांना शाल पुष्पगुच्छ देऊन त्यांचा हृदय सत्कार करण्यात आला.
संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठाच्या सिनेट जी अधिसभा असते, म्हणजे त्याला एक प्रकारे पार्लमेंट म्हणतात विद्यापीठाची, त्या अधिसभेमध्ये मला एक तुमचा प्रतिनिधी म्हणून, युवक प्रतिनिधी म्हणून, विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून जाण्याची संधी मिळाली. हे माझ्यासाठी सौभाग्याची गोष्ट आहे. यासाठी तुम्हा सर्व लोकांच्या शुभेच्छा आणि अमरावतीकरांच्या विशेषतः शुभेच्छा माझ्या पाठीशी होत्या. मित्रांनो, विद्यापीठामध्ये आता मी काम करणार, तुमच्यासाठी मला काय करता येईल, विद्यार्थ्यांना कसा न्याय देता येईल, आपला ग्रामीण भागातील विद्यार्थी आहे त्याला कसा न्याय देता येईल, आदिवासी दुर्गम भागातील विद्यार्थी आहे त्याला कसा न्याय देता येईल आणि विद्यार्थ्याच्या शैक्षणिक स्तरामध्ये कसा स्तर उंचावता येईल, यासाठी माननीय राज्यपालांनी या समितीचं गठन केलं. त्या समितीमध्ये मला देखील एक सिनेट मेंबर म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि त्या संधीचं नक्कीच मी अमरावतीकरांच्या वतीने सोनं करण्याचा प्रयत्न करेन. माणसाचं उंची किंवा माणसाची श्रेष्ठता त्याच्या कर्मावरून गाठतात. स्वामी विवेकानंद आपल्या पुस्तकांमध्ये लिहितात की माणसाचं कर्म हे माणसाचं व्यक्तिमत्व ठरू शकत नाही. त्यासाठी माणसाची जी कार्य करण्याची शैली आहे, कार्य करण्याचा जो भाग आहे, त्या कार्य करण्याच्या भागाला माणसाला समाजासमोर ठेवावा लागेल. आणि म्हणून मी हा सर्व घटक समाजासमोर ठेवला. मला देशाचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला, मला माहित नव्हतं. 12 जानेवारीला मला 1999 2000 मध्ये सर्वोच्च सन्मान असतो, त्याच्यामध्ये 50,000 रुपयाचा कॅश प्राईज आणि राष्ट्रपतींच्या हस्ते तो सन्मान मिळतो. आयुष्यामध्ये पहिल्यांदा मी 1999 मध्ये विमानाने मी नागपूरहून मुंबईला दिल्लीला गेलो. मला माहिती नव्हतं की माझं सिलेक्शन झालं. मला SID मधून फोन आला की तुम्हाला उद्या राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार मिळणार आहे. त्यांना सांगितलं कशासाठी, ते बोलले की तुम्हाला राष्ट्रीय पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते मिळणार आहे, तुम्हाला जायचं आहे. मी लगेच तिकीट काढलं आणि मला तो पुरस्कार मिळाला. त्यानंतर मला सार्क आंतरराष्ट्रीय संघटनेमध्ये काम करण्याची संधी मिळाली.
Nagpuri गेट पोलीस ठाण्याचा कायापालट होत.
पोलीस आयुक्तालयात अंतर्गत नागपूर गेट पोलीस ठाण्याला Amravati परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्रीकांत तरवडे भेट देणार आहेत, पाहणी करणार आहेत. म्हणून पोलीस ठाण्याची स्वच्छता केली जात आहे. येथे स्वच्छता अभियान राबवलं जात आहे. पोलीस ठाण्यामध्ये ठिकठिकाणी गुटख्याचे थुंकलेले आहे, हे थुंकलेले स्वच्छ केलं जात आहे, रंगरंगोटी केली जात आहे.
अरबी समुद्रात उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाचे काम सुरू करण्यासंदर्भातील अडचणी दूर झाल्याची माहिती आमदार मेटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसंग्राम पक्षाचे प्रदेशाध्यक्ष विनायकराव मेटे हे सध्या राज्य दौऱ्यावर असून पक्षाची नव्याने बांधणी ते करत आहेत. या निमित्ताने बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे सोमवारी आयोजित एका पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी राज्य शासनाच्या सध्याच्या कामकाजावर समाधान व्यक्त करत मुख्यमंत्री फडणवीस यांच्या कामकाजाचं कौतुक करत पावसाळ्यानंतर छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचे काम सुरू होईल असा विश्वास दर्शवला.
युती शासनाचा जो कार्यकाळ आपण बघितला, आपण समाधानी आहात का?
नाही, असं आहे की पहा की पूर्वीच्या काळामध्ये अनेक कामं रखडलेली होते, झाली नव्हते.
या सरकार देवेंद्रजी फडणवीसांचं सरकार आल्यानंतर त्यांनी अनेक गोष्टीला चालना देण्याचं काम केलं. त्यातल्या बरेच आता इथून आपल्या ह्याच्यातून जाणारा जिल्ह्यातून समृद्धी मार्ग आपण कधी स्वप्नात पण विचार कधी केला नव्हता. 30-35 हजार कोटीचा डायरेक्ट मुंबईतून नागपूर आणि याच्यामुळं पूर्ण विदर्भाला आणि मराठवाड्याला मोठ्या प्रमाणामध्ये चालना मिळणार आहे. म्हणजे अशा अनेक गोष्टी, म्हणजे हे त्यांचं विजन होतं, ह्यांचं म्हणजे कल्पना त्यांची अतिशय चांगली, म्हणजे पुढच्या काळातला पाहणारा हे मुख्यमंत्री आहेत. त्यामुळं अशा काही गोष्टी आहेत, सुरुवात झालेली आहेत, काही गोष्टीला वेळ लागेल पण निश्चितपणाने समाधानकारक काम त्यांचं आहे.
येत्या निवडणुकांमध्ये आपण भाजपासोबत युती कराल का असा प्रश्न विचारला असता भाजपामध्ये शिवसंग्रामवर आतापर्यंत झालेला अन्याय दूर करून सन्मानाने भाजपा सर्वांना सोबत घेईल असा विश्वास मला आहे. त्यामुळे शिवसंग्राम हा कदाचित भाजप सोबतच राहील असं सुतोवाच मेटे यांनी यावेळी केलं.
जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पूर्वीच्या काळामध्ये जसं शिवसंग्राम पक्ष मजबूत मोठ्या प्रमाणात होता, त्या अनुषंगानं सुद्धा काही आम्ही योजना केलेल्या आहेत. त्या योजनेच्यानुसार आगामी काही दिवसामध्येच आपल्या सगळ्या संघटनेची पुनर्रचना करून आज त्याचे 2 जिल्हाध्यक्ष करून वेगवेगळ्या कार्यकारिणी करून ह्या सगळं कामाला गती देण्याचं काम हे केलं जाईल आणि लोकांच्या प्रश्नावर आंदोलन करण्याची सुद्धा वेळ आली तर ती सुद्धा केली जाईल.
बुलढाणा जिल्ह्यातील मा जिजाऊ यांच्या शहरासाठी विकास आराखडा मंजूर करण्यात आला, मात्र दुर्दैवाने त्याचं भूमिपूजन आजपर्यंत झालेलं नाही. ही बाब राज्य शासनाला कमीपणा आणणारी गोष्ट आहे असं त्यांनी सांगितलंय.
तुम्ही समोर आणत आहे. आपण शिवसंग्रामच्या माध्यमाने जनतेला, नागरिकांना, देशातल्या मतदारांना काय आवाहन करता?
असं आहे की <clears throat> Chhatrapati Shivaji महाराजांनी सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून कारभार केला आहे आणि त्यांच्या संकल्पनेतल्या त्यांच्या विचाराचं शिवशाहीचं राज्य ते कसं प्रस्थापित होईल त्या दृष्टीनं सगळ्या शिवसंग्रामच्या कार्यकर्त्यांनी काम करावं, पदाधिकाऱ्यांनी त्या दृष्टीने प्रयत्न करावेत आणि सगळ्या लोकांनी त्यासाठी साथ द्यावी. आणि नुसतं शिवाजी महाराजांचं नाव घेऊन उपयोग नाही, तर त्यांचे जे विचार आहेत, त्यांचं जे आचरण आहे त्याचा किमान थोडा तरी आपण आचरणात आणायचा प्रयत्न करावं तर हा महाराष्ट्र नक्कीच आज आहे त्यापेक्षा कितीतरी पटीनं पुढं गेल्याशिवाय राहणार नाही. नुसतं उठ बस शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि काहीच करायचं नाही, हे टाळायचं काम केलं पाहिजे.
राज्य शासनाच्या आतापर्यंतच्या कारभारावर आपण समाधानी आहात का असा प्रश्न विचारला असता मेटे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या कामाचं कौतुक करून शासनाच्या कामकाजावर समाधान व्यक्त केलं. या पत्रकार परिषदेला अजय बिल्लारी, पंजाबराव देशमुख, वंदना निकम आदी उपस्थित होते. बुलढाण्याहून शुभम कायस्थ यांचा हा रिपोर्ट.
आचार्य Munishri Guptinandiji महाराजांचं भातकुलीवरून Amravati ला आगमन झालं. रतन भवन येथे त्यांनी प्रवचनातून मार्गदर्शन केलं.
आचार्य श्री 108 Munishri Guptinandiji महाराज चातुर्मासासाठी नागपूरला जात आहेत. मजल दरमजल करत महाराजांचा प्रवास सुरू आहे. दरम्यान भातकुलीहून महाराजांचं Amravati ला आगमन झालं. रतन भवन येथे त्यांनी प्रवचन दिलं. येथून त्यांनी नांदगाव पेठकडे प्रस्थान केलं. रतन भवन येथे मोठ्या संख्येनं भक्तांनी त्यांचं दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतले. यावेळी प्रमोद जैन, अभिनंदन पेंढारी, योगेश विटाळकर, सुनील तिप्पट, सजल जैन, अंकित चुंबळे, रमेश जैन यांच्यासह मोठ्या संख्येनं समाज बांधव उपस्थित होते.
दिगंबर मुनि आचार्य श्री गुप्तीनंदी जी महाराज जी विहार करते करते मुक्तागिरी होते हुए, भातकुली होते हुए आज Amravati यहाँ पे पधार चुके हैं. उनका आज आहार होके यहाँ से वे नांदगांव पेठ की तरफ जाएंगे. वहाँ से नागपुर में चातुर्मास हेतु वहाँ पे 4 महीने रुकेंगे. यह महान साधु Amravati वासियों को मिला है. मैं गुरु के आज्ञा से उनसे निवेदन करता हूँ कि वे अपने जैन धर्म के बारे में और अपने बारे में जानकारी इस विषय के माध्यम से।
सिटी केबल के माध्यम से जो लोग इसे देखते हैं उन सभी के लिए मेरा आशीर्वाद है। अभी हमारे पेंडारी जी ने बताया जैन साधु की चर्या। मैं पूछता हूँ, what is the religion? आखिर धर्म क्या है? Religion is the path of peace and happiness. Religion is the non violence, peace and justice. सत्य, अहिंसा, शांति का नाम धर्म है। जीवन में शांति, समता का नाम धर्म है। और दिगंबर साधु समत्व की साधना करते हैं। जितनी प्रकार की विषमताएं हैं, जिन कारणों से विषमताएं आती हैं, उन सब विषमताओं को दूर करते हुए समत्व की साधना दिगंबर साधु करते हैं। इसके लिए ही हम लोग जब दिगंबर मुनि बनते हैं तब से लेकर के जीवन पर्यंत के लिए संपूर्ण परिग्रहों का त्याग कर देते हैं, वस्त्र आभूषण का त्याग कर देते हैं और मात्र वस्त्र ही नहीं छोड़ते हैं, अंतरंग से कषायों को छोड़ते हैं। विषय कषायों से निवृत्त होते हुए हम सभी साधु दिगंबर मुनि ब्रह्मचर्य की साधना करते हैं। 24 घंटे में एक बार आहार, एक बार ही पानी ग्रहण करते हैं, जबकि आम जनमानस में रोज की जिंदगी में व्यक्ति अपने जीवन को पोस्ट ऑफिस का डब्बा बना करके रखता है, चाहे जब खाता है चाहे जब पीता है, परंतु दिगंबर मुनि इस संसार से अलग चलते हैं। 24 घंटे में एक बार भोजन, एक बार ही पानी ग्रहण करते हैं। उस समय पर भी यदि हमारे हाथों में जब आहार ग्रहण करते हैं तो कोई गिलास, कटोरी, चम्मच का प्रयोग नहीं करते हैं, कर पात्र में आहार करते हैं। आहार करते समय यदि हमारे हाथों में कोई बाल आ जाए, जीभ आ जाए, मूंगी आ जाए, केश आ जाए, उस समय ही आहार पानी को छोड़ देते हैं, त्याग कर देते हैं और अगले दिन उसका नंबर आता है। इस तरह कई बार 8-8 दिन बिना आहार पानी के निकल जाते हैं। साधु पदचारी होते हैं, पैदल विहार करते हैं।
और पदयात्रा करते हुए उनका उद्देश्य होता है कि जहां रहें वहां जन सामान्य में सत्य, अहिंसा, शांति का संदेश पहुंचाएं।
गणेशोत्सवाच्या तयारीला सार्वजनिक मंडळांनी सुरुवात केली आहे. Amravati चा वैभवशाली राजा न्यू आझाद गणेशोत्सव मंडळात विराजमान होतोय. त्या मांडवांसाठी भूमिपूजन रविवारी करण्यात आलंय. कार्डियाक अँब्युलन्सचं लोकार्पण इथे करण्यात आलंय.
वर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सव धूमधडाक्यात व भक्तिभावाने साजरा करण्यात येतोय. यंदाचं 36वं मंडळाचं वर्ष असून गणेशोत्सवाच्या मांडवाचं विधिवत भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी आमदार डॉक्टर सुनील देशमुख, सुमेश्वर पुसतकर, अनिल अग्रवाल, चंद्रकांत पोपट, विलास मराठे, अविनाश भडांगे, महापौर संजय नरवणे, दिनेश बूब, नगरसेवक, मित्रमंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मान्यवर उपस्थित होते. दिनेश बूब मित्रमंडळाच्या वतीने कार्डियाक अँब्युलन्सचं लोकार्पण करण्यात आलं. आमदार देशमुख व मान्यवरांनी अँब्युलन्सचं पूजन करून लोकार्पण केलं. अत्याधुनिक सोयींनी सज्ज अशी ही रुग्णवाहिका असून गरजूंना मोफत सेवा देण्याचा संकल्प असल्याचं नगरसेवक दिनेश बूब यांनी सांगितलं.
समजेल त्या भाषेत समजून सांगू आणि ही गोष्ट घटना पुढे Amravati शहरामध्ये घडणार नाही अशी काळजी या प्रसंगी घेऊ, एवढंच आश्वासन या प्रसंगी देतो. आणि पुनश्च आपल्या न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाला मनापासून त्यांचं अभिनंदन करतो की त्या अनुषंगाने या एक उत्सवाचं वातावरण आज येणारे 10 दिवस या Amravati शहरात राहणार आहे. हजारो
राजस्थानी हितकारक मंडळाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व अभिनंदन सोहळा आयोजित करण्यात आला. ओसवाल भवनमध्ये हा कार्यक्रम पार पडला.
10वी व 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार राजस्थानी हितकारक मंडळाच्या वतीने करण्यात आला. स्वर्गीय शोभादेवी गोपालदासजी उपाध्याय यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित या समारंभाला खासदार आनंदराव अडसूळ, महापौर संजय नरवणे, श्री गणेशदास राठी छात्रालयाचे अध्यक्ष वसंतकुमार मालपाणी, ब्रिजलाल बियाणी शिक्षण समितीचे अध्यक्ष अशोक राठी, मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र लुणावत, कार्याध्यक्ष अनिल अग्रवाल, संयोजक कमल खंडेलवाल, सचिव रामेश्वर गग्गड, उमा व्यास, पृथ्वीराज मुणोत यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. ओसवाल भवन येथे हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात सय्यद अरसलान सय्यद इज्जतुल्ला या उर्दू सैफी ज्युबिली हायस्कूलच्या विद्यार्थ्याचा हृदय सत्कार करण्यात आला. सय्यद अरसलान हा महाराष्ट्रातून पहिला आलेला विद्यार्थी आहे. यावेळी मोठ्या संख्येनं समाज बांधव उपस्थित होते.
लेकिन जो नॉलेज के कीर्ति के धनी थे, जैसे अल्बर्ट आइंस्टाइन, विलियम शेक्सपियर।
मोबाईलवर बोलत वाहन चालवणे त्यासाठी कोणतेही सक्तीचे नियम नाहीत. मोबाईलवर बोलत गाड्या चालवल्याने अपघात झाल्याचे कितीतरी उदाहरण आहेत, मात्र त्याबद्दल कोणतेही ठोस पावलं उचलले गेले नाहीत.
दोस्तों, उत्तराखंड के नैनीताल उच्च न्यायालय ने बिल्कुल समयोचित फैसला लेते वाहन चलाते समय मोबाइल पर बतियाने वाले को रुपए 5000 दंड और 24 घंटों के लिए मोबाइल जब्ती का आदेश जारी कर दिया है। उत्तराखंड नैनीताल के उच्च न्यायालय के सम्माननीय न्यायाधीश राजीव शर्मा के इस आदेश ने उन लोगों में हर्ष की लहर व्याप्त कर दी है जो वाहन चलाते मोबाइल पर बतियाते लोगों को देखकर मन ही मन कुढ़ते थे। काश मेरे मित्र ये नियम भारत में सब दूर लागू होता और सब दूर से पहले हमारे Amravati में लागू होता। आए दिन हम सड़कों पर देखते हैं टेढ़ी गर्दन किए मोबाइल कानों से सटाकर फर्राटे से वाहन चलाकर साइड का ध्यान न रखते ओवरटेकिंग करना और कानूनों की अवगणना करना, चौक चौराहे से फर्राटे से निकल जाना, ये कृत्य हमारे बाइक चालक किए जा रहे हैं। कार चलाने वाला तो वाहन चलाते मोबाइल पर इस तरह पील पड़ता है कि राहदारी की यह सड़क उनके परदादा को अंग्रेजों ने भारत छोड़ते वक्त गिफ्ट में देते हुए कहा था, चरैवेती चरैवेती। आजकल दहाड़ने वाली बाइक का चलन शहर में चल पड़ा है। दन दनाती ये गाड़ियां बाजू से गुजरती है तो दिल डर से भर जाता है। दुआ मांगता है, ईश्वर आज हमें महफूज घर पर पहुंचा देना। सज्जन शहरियों की खाकी से नम्र विनंती है कि वे भी वाहन चलाने के नियमों को सख्ती से पालन करवाएं।
स्वातंत्र्यवीर सावरकरांना लंडनमध्ये अटक करून जहाजाने हिंदुस्थानमध्ये परत आणत असताना त्यांनी जहाजातून समुद्रात उडी घेतली. या त्यांच्या धाड.
वेळ झाली आपली रजा घेण्याची. आपणास काही माहिती द्यायची व काही सुचवायची असेल तर आमच्याशी थेट संपर्क करा. आमचा पत्ता City News कार्यालय, मातोश्री आर्केड, सहकार भवन समोर, मोर्शी रोड, Amravati. आमचा फोन नंबर आहे 9403620111 आणि वेबसाईट पत्ता आहे www.citynews.net.in. अचूक, सडेतोड आणि निर्भीड बातम्यांसाठी बघत राहा फक्त City News.